पुढील वाहनाला ओव्हरटेक करत भरधाव वेगानं जाणाऱ्या चारचाकी वाहनाची दुचाकीला धडक बसली. या दुर्घटनेत दुचाकीवरील एकोणतीस वर्षीय कुलदीप माने यांचा रस्त्यावर आदळून जागेवरच मृत्यू झाला. ही घटना Kolhapur रत्नागिरी मार्गावरील रजपूतवाडी नजीकच्या हॉटेल ग्रीनफील्डजवळ घडली. या प्रकरणी चारचाकी चालक मिलिंद सावंतला करवीर पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील हरपुडे मराठवाडा इथला मिलिंद सावंत हा व्यवसायानिमित्त Kolhapur आत आला होता. आज दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास तो त्याच्याकडील पिकअप वाहन घेऊन Kolhapur आतून कोकणच्या दिशेनं जात होता. दरम्यान पुढील वाहनाला वेगानं ओव्हरटेक करताना चुकीच्या दिशेनं जाऊन समोरून येणाऱ्या दुचाकीला मिलिंद सावंतनं जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील एकोणतीस वर्षीय कुलदीप माने रस्त्यावर जोरानं आपटला. डोक्याला गंभीर इजा झाल्यानं अतिरक्तस्रावानं त्याचा जागीच मृत्यू झाला. मृत कुलदीप माने हा केरली इथला रहिवासी होता. कामानिमित्त तो Kolhapur आत येत होता. या दरम्यान त्याचा अपघाती मृत्यू झाल्यानं केरली गावावर शोककळा पसरली आहे. या अपघाताची नोंद करवीर पोलिसात झाली असून अपघातग्रस्त वाहन आणि चालक मिलिंद सावंतला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.